इंग्रजी नववर्ष 2026 सुरू होत आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात ही गणपती पूजनाने केली जाते. प्रथमेश गणपतीचे शुभाशीर्वाद लाभले की सर्व विघ्न दूर होऊन यश, प्रगती, सुख, समृद्धी प्राप्त होऊ शकते असे म्हटले जाते. गणपती बाप्पाचे केवळ नाव ऐकले मात्र तरी मनात चैतन्य संचारते, सकारात्मकता लाभते. गणपतीचे महात्म्य महती वर्णवावी तेवढी कमीच आहे. अशा या अबालवृद्धांच्या लाडक्या बाप्पांच्या उपासनेत चतुर्थीचे व्रत अतिशय शुभ फलदायी मानले जाते. चतुर्थी तिथीला अंगारक योग जुळून येणे हे विशेष मानले गेले आहे. सन 2026 मध्ये कोणत्या चतुर्थी तिथींना अंगारक योग जुळून येत आहे ते आपण जाणून घेऊया. तर प्रथम 6 जानेवारीला मंगळवारी 6 जानेवारी 2026 रोजी पहिली अंगारक चतुर्थी येत आहे. ही चतुर्थी मंगळवारी येत असल्याने, अंगारक योग जुळून येत असल्याने ही विशेष मानली गेली आहे. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच देवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. गणपती शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, कृपा होण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध आणि वद्य पक्षात चतुर्थी तिथीला गणपती पूजन केले जाते. तर प्रत्येक मराठी महिन्यातील शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हटले जाते. विनायक चतुर्थी ही मध्यान्ह व्यापिनी असावी लागते, अर्थात त्यात सूर्यदर्शनाला महत्त्व असते. तर प्रत्येक मराठी मासातील वृद्ध चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. त्या चतुर्थीला काळ असताना चंद्रोदय व्हावा लागतो, म्हणजे ती चंद्रोदय व्यापिनी असावी लागते. त्यात चंद्रदर्शनाला महत्त्व असते. हा दोन्ही चतुर्थींमधला मुख्य फरक आहे. तर आता जी 6 जानेवारी 2026 रोजी चतुर्थी येत आहे ती संकष्ट चतुर्थी आहे. त्यामुळे यामध्ये चंद्रदर्शनाला महत्त्व आहे, कारण ती चंद्रव्यापिनी आहे. तर प्रत्येक मराठी मासाच्या शुद्ध आणि वद्य चतुर्थीला गणेश व्रत सांगितले आहे. मासातून 2 चतुर्थ्या म्हणजे वर्षाच्या 24 चतुर्थ्या झाल्या. गणेशाचे हे 24 अवतार विविध ग्रंथांमध्ये नमूद आहेत असे म्हटले जाते. यंदा 2026 मध्ये ज्येष्ठ महिना अधिक महिना असणार आहे. त्यालाच आपण अधिक मास असेही म्हणतो किंवा त्याला धोंड्याचा महिना असेही म्हटले जाते. त्यामुळे 2 चतुर्थी तिथी वाढणार आहेत. विनायक चतुर्थी आणि संकट चतुर्थीचे व्रत करणे पुण्याचे मानले गेले आहे.
तर विनायक चतुर्थी किंवा संकट चतुर्थीचा अंगारक योग जुळून येणे म्हणजे नेमके काय, तर ते आपण पाहूयात. विनायक चतुर्थी किंवा संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली चतुर्थी मानतात. अंगारक म्हणजे मंगळ. अशी चतुर्थी पुण्यप्रद मानली गेली आहे. मंगळवारी येणाऱ्या अंगारक योगाच्या चतुर्थीला गणपतीचे विशेष पूजन करावे असे सांगितले जाते. अंगारक योग वारंवार जुळून येत नाही. संपूर्ण वर्षात केवळ काहीच चतुर्थी तिथीला अंगारक योग जुळून येतो. याबाबत पुराणात तसेच गणेश पुराणात संदर्भ आढळून येतात असे सांगितले जाते. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लालभडक असतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारक चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारक चतुर्थीचे व्रत केले जाते. वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी व्हावी अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर 2026मध्ये अंगारक योग किती वेळा जुळून येणार आहे याबद्दल आपण माहिती पाहूया. तर पहिलं म्हणजे 6 जानेवारी 2026 रोजी पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून येत आहे. हा योग असताना पौष वद्य संकट चतुर्थीला रात्री 9 वाजून 22 मिनिटांनी चंद्रोदय आहे. कारण ही चंद्रोदय व्यापिनी चतुर्थी आहे, त्यामुळे यामध्ये चंद्रोदयाला खूप महत्त्व असते. तर दुसरा योग हा मंगळवारी 5 मे 2026 रोजी वैशाख महिन्यातील संकट चतुर्थीला येत आहे. वैशाख वद्य संकट चतुर्थीला रात्री 10 वाजून 19 मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. तर विनायक चतुर्थीचा अंगारक योग हा मंगळवारी 19 मे 2026 रोजी येत आहे की जो अधिक ज्येष्ठ महिन्यामध्ये येत आहे. आणि दुसरा योग हा संकट चतुर्थी अंगारक योग हा 29 सप्टेंबर 2026 रोजी भाद्रपद महिन्यात येत आहे. भाद्रपद वद्य संकष्ट चतुर्थीला रात्री 8 वाजून 14 मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. तर माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.